तुझं नाव आणि गाव सांग.
रामकृष्ण हरी. माझं नाव आहे राम हरी चंद्रकांत गव्हाणे, राहणार रिंगणी, तालुका बार्शी, पण मी सध्याला आळंदीतच राहतो. आवडी देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. माणसाला कसं येतं, परमार्थामध्ये आलं ना आवड लागते. म्हणून महाराज काय सांगतात, आवडी देवाशी ऐका तो प्रकार, करविले तैशी केली कटकट, वाकडी तर नीट देव जाणे. भगवंत आपल्याला जाणून घेतो, पण तुम्ही आम्ही आपल्याला जाणू शकत नाही. योगी 28 विटेवर उभा, म्हणजे योगी 28 विटेवर उभा आहे. आता मी इथून तिथून आजारी, मी पखवाज वाजवतो छानपैकी, इथून तिथून आजारी, असं वाटतंय की पखवाज एकदा गळ्यात घातला आपला आजार पण गेला. म्हणजे माऊली एवढी ताकद देते. आवडी देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तिथं नाम घ्यायला लागलं माणसाचं दुखणं भाणं चट निघून जातं. म्हणून महाराज काय सांगतात, आवडी देवाशी, म्हणजे माणसाला आवड झाली की ऊर्जा तयार होती, शक्ती येते. इथं आजारपण समजा काय बोलायचं काय करायचं, घरचा विचार अजिबात डोक्यात येत नाही. म्हणून महाराज काय सांगतात, आवडी देवाशी. तर पंढरपूरला कशाकरता जायचं, भगवंत आपल्याला भेटवायचा म्हणून जायचं. आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे, हे रती माईक दुःखाची जनती. भगवंताला कसं आपलं असं भेटवायचं, एक 2 मिनटात सांगतो आणि माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. भक्त पुंडलिक पंढरपूरला गेला. पंढरपूरला कुकुटस्वामीचा आश्रम आहे. त्या कुकुटस्वामीच्या आश्रमामध्ये तीन महिला यायच्या, मल्लीन असायच्या. आता समजा एखाद्याचा शर्ट घाण आहे, आपण काय म्हणतो, किती घाण राहतो राव, तुझं शर्ट किती घाण आहे, असं म्हणतो का नाही आपण त्याला. तर त्या 3 महिला यायच्या, गंगा यमुना सरस्वती. गंगा यमुना सरस्वती आल्या तर पुंडलिकाला प्रश्न पडला. पुंडलिक म्हणाला, आहो तुम्ही इथं कशा करता येतात? तर ती म्हणले, आम्ही इथं कुकुटस्वामीच्या मस्तकाची धूळ घेऊन आमच्या नदीमध्ये स्वच्छ होण्याकरता इथं येतो. म्हणून कशी सेवा केली पाहिजे, करविले तैशी केली कटकट, वाकडी तर नीट देव जाणे. आपण काय करायचं, देवाला जाणायचं आणि त्याची सेवा करायची. हा योग्य 28 विटीवर उभा, वामरणी रुक्माई पुंडलिक शोभा. म्हणजे पुंडलिकाला देव भेटला तसा आपल्याला पण भेटावा. प्रत्येक माणसाची अपेक्षा असते. कृतकृत झालो, इच्छा केली ते पावलो. अपेक्षा कधीच कुणाची पूर्ण होत नाही, फक्त देवाला भेटवायचं. रामकृष्ण हरी.
प्रदीप रंगनाथ तावरे, मोरगाव इथून आलो आहे. मी 4 वर्ष झाली व पायी वारी करतो आहे. मी STत ड्रायव्हर या पदावर आहे.
आम्हाला STच्या अधिकाऱ्यांनी जी सुट्टी दिली, सवलत, ह्या सोहळ्यात कोणालाही सवलत मिळत नाही, पण ह्या सोहळ्यात जी आम्हाला सवलत दिली ते आमच्या डेपो मॅनेजर तांबे मॅडम आणि शिंदे साहेब यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण ह्या सोहळ्यात कधीच आम्हाला सुट्टी मिळत नाही, पण त्यांच्या कृपेने आम्हाला सुट्टी मिळाली. असे त्यांची आमच्यावर कृपा राहावी हीच मी त्यांच्या पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.
अरे, मी कल्याण नारायण जाधव, मुढाळे. मी गेले 25 वर्ष वारीत माझ्या गाड्या होत्या, मी गाड्या द्यायचो दिंडीला. आणि माझी एकच अशी कल्पना होती की आपण बाहेरच्या लोकांना बाहेर परभणी बिरभणीपर्यंत गाड्या पुरवल्या आहेत, वानेवाडीत ह्याच्यात सगळीकडं. माझी एक इच्छा होती की माझ्या दारात विठ्ठल मंदिर आहे आणि आपल्या गावातून काहीतरी एखादी दिंडी निघावं किंवा त्यांच्यासोबत आपल्याला जाण्याचा आनंद मिळावा. इथून पाठीमागं बाहेरच करतो. माझे आईवडील सकट आहेत वारीत, 25-30 वर्ष झालं वडील वारी करतात. पण असा जी काय अनुभव आला की माझ्या मनीना ध्यानी नव्हतं की ह्या वर्षी आपण जाईल. आईवडील बी गेल्यात आणि मी बी जाईल असं मला वाटत नव्हतं. पण गावातूनच दिंडी काढल्यामुळं माझ्या एक मनात अशी ऊर्जा निर्माण झाली की काही करून सगळं काय सोडून द्यायचं आणि ह्यांच्याबरोबर काय असेल, ह्यांना जेवढं माझ्याकडून काय पुण्य घडेल किंवा त्यांच्यासाठी काय मला आदाबता येईल एवढं मी ह्यांच्यासाठी आदाबतो आहे. मी स्वतः माझी गाडी घेऊन ह्यांच्यासोबत आहे. इतकं काय जी ह्यांनी जे मॅनेजमेंट व्यवस्थित केलं आहे, कुठं जरी अडीअडचणी आल्या काय आल्या, पांडुरंग वेळ काय म्हणतात त्याला अंत पाहतो, पण ती वेळ टाळतो. जरी एखादी जागा नसेल काय असं अडचण येते, पण पुढे गेल्यानंतर 10 मिनिटांनी ते काय काय ना प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. ते अशा प्रकारेही किती जरी अडचणी आल्या तरी ह्यात सगळे मिळून आम्ही गावातले जेवढे सहकार्य करता येईल एवढं करून अतिशय पहिलं वर्ष इतकं व्यवस्थितपणे चालवलेलं आहे की आजपर्यंत इतक्या वर्ष मी वारी केली किंवा मी गाड्या दुसऱ्यांना दिंडीला दिलेल्या आहेत, पण आत्तापर्यंत ह्या दिंडीचा जी असा काय पाहुणचार झाला म्हणजे जिथं राहण्याची सोय काही की आजपर्यंत ह्या गाडीत 5 रावट्या आहेत, आत्तापर्यंत त्या रावटीला हात लावता आला नाही, काढता आली नाही, काढायची गरज नाही, गरज पडली नाही, अशी सोय व्यवस्थित चाललेली आहे. जेवणाची आहे, आंघोळीची आहे, पाण्याची, राहण्याची एकदम व्यवस्थितपणे चाललेलं आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या वतीने किंवा माझ्या ह्याच्याने मी सांगतो की असाच हा दिंडी सोहळा कायमस्वरूपी व्यवस्थित राहावा, चालावा. हा.